टूथपेस्ट आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आपण विविध कंपन्यांचे कृत्रिम केमिकलयुक्त टूथपेस्ट वापरतो. त्या टूथपेस्टमध्ये कोणकोणते घटक असतात व त्या प्रत्येक घटकाचे नेमके काय कार्य असते याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेऊ. टूथपेस्ट ही एक पेस्ट किंवा जेल आहे, जे दातांच्या स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी toothbrush च्या साहाय्याने वापरले जाते. बाजारात विविध कंपन्यांचे केमिकलयुक्त, हर्बल आणि आयुर्वेदिक टूथपेस्ट उपलब्ध आहेत. आपण कृत्रिम केमिकलयुक्त टूथपेस्टमधील विविध घटकांची माहिती घेऊ. पाणी. टूथपेस्टमध्ये पाणी हा एक आधारभूत घटक म्हणून वापरला जातो, ज्यामध्ये पेस्टमधील विविध घटक मिसळलेले असतात. पाण्यामुळे टूथपेस्टला पेस्टचे स्वरूप मिळते. घर्षक घटक. दातांवरील कठीण थर, डाग, अन्नाचे कण घासून काढण्यासाठी टूथपेस्टमध्ये विविध घर्षक पदार्थ वापरले जातात. टूथपेस्टमध्ये 8 ते 20% घर्षक पदार्थ असतात. Calcium carbonate, magnesium carbonate, sodium bicarbonate अर्थात बेकिंग सोडा, चारकोल अर्थात कोळसा, काओलिन अर्थात व्हाईट क्ले म्हणजे पांढरी चिकणमाती, अभ्रक पावडर, विविध कॅल्शियम हायड्रोजन फॉस्फेट्स, विविध सिलिका व जिओलाइट्स तसेच हायड्रॉक्सी ॲपेटाईट असे विविध घटक टूथपेस्टमध्ये घर्षक पदार्थ म्हणून वापरले जातात. अमेरिकन नॅशनल स्टँडर्ड्स इन्स्टिट्यूट आणि अमेरिकन डेंटल असोसिएशननुसार टूथपेस्टमध्ये 250 RDAपेक्षा कमी प्रमाणात घर्षक पदार्थ असणे सुरक्षित व प्रभावी मानले जाते. दातांची कीड थांबवणारे घटक. दात किडणे थांबवण्यासाठी टूथपेस्टमध्ये प्रामुख्याने विविध फ्लोराईड घटक वापरले जातात, जसे sodium fluoride, stannous fluoride, sodium monofluorophosphate. हे फ्लोराईड घटक दातांचे किडणे थांबवतात. तोंडामध्ये जीवाणूंच्या अंमलामुळे दातांच्या इनॅमल थराला नुकसान होत असते. दात कमजोर होऊन किडू लागतात. हे फ्लोराईड घटक दातांमध्ये खनिजांची भरपाई करतात. दातांचा इनॅमल थर मजबूत करतात. या थराला आम्लविरोधक बनवतात व दातांना किडण्यापासून वाचवतात. सामान्यतः 1000 ते 1450 ppm फ्लोराईडचे प्रमाण असलेले टूथपेस्ट प्रभावी मानले जातात. दातांमध्ये खनिजांची भरपाई करण्यासाठी फ्लोराईड व्यतिरिक्त टूथपेस्टमध्ये casein phosphopeptide, stabilized amorphous calcium phosphate, peptide based systems, hydroxyapatite nanocrystals आणि कॅल्शियम फॉस्फेट असे घटक वापरले जाऊ शकतात. स्वच्छता करणारे आणि फेस तयार करणारे घटक. टूथपेस्टमध्ये सामान्यतः सोडियम लॉरिल सल्फेट व कोकामिडोप्रोपिल बिटेनसारखे स्वच्छता करणारे व फेस तयार करणारे घटक वापरले जातात. हे घटक फेस तयार करण्याचे काम करतात. फेसामुळे दातांमधील अन्नकण, तेलकट पदार्थ व इतर घाण काढून टाकण्यास मदत होते. सोडियम लॉरिल सल्फेट या रसायनामुळे काही लोकांना त्रास होऊ शकतो. यामुळे तोंडात अल्सर किंवा इतर समस्या निर्माण होऊ शकतात. जीवाणुरोधक घटक.
तोंडामध्ये जीवाणूंची वाढ होऊ नये यासाठी टूथपेस्टमध्ये अनेक जीवाणुरोधक घटक वापरले जातात, जसे stannous fluoride, stannous chloride, zinc citrate, zinc sulphate, eucalyptus globulus, Melaleuca alternifolia अर्थात टी ट्री ऑइल, युजेनॉल तसेच थायमॉल व मेंथॉलसारखे आवश्यक तेल. या विविध घटकांमुळे तोंडातील जीवाणू नष्ट केले जातात किंवा त्यांची वाढ नियंत्रित केली जाते. तोंडाची दुर्गंधी कमी होते तसेच दातांचे व हिरड्यांचे आरोग्य सुधारते. आर्द्रता टिकवणारे घटक. टूथपेस्ट कोरडी पडू नये, टूथपेस्ट ओली राहावी यासाठी त्यामध्ये अनेक आर्द्रता टिकवणारे घटक वापरले जातात, जसे glycerin, sorbitol, xylitol, polyethylene glycol इत्यादी. चमक देणारे घटक. टूथपेस्टमध्ये कृत्रिम मायका म्हणजे फ्लोरफ्लोगोपाइटसारखे घटक टूथपेस्टला चमकदार व आकर्षक बनवण्यासाठी वापरले जातात. गोडवा देणारे घटक. टूथपेस्टला गोड चव देण्यासाठी त्यामध्ये अनेक गोडवा देणारे घटक वापरले जातात, जसे sorbitol, sodium saccharin, sucralose, aspartame, xylitol इत्यादी. घट्टपणा देणारे व स्थिर ठेवणारे घटक. टूथपेस्टमध्ये पेस्टला घट्टपणा देणारे व स्थिर ठेवणारे घटक वापरले जातात, जसे xanthan gum, cellulose gum, carrageenan इत्यादी. हे घटक पेस्टला योग्य जाडी आणि आकार देतात. घन पदार्थ व द्रव पदार्थांना वेगळे होण्यापासून थांबवतात. यामुळे पेस्ट घट्ट व स्थिर राहते. चव व सुगंध देणारे घटक. टूथपेस्टमध्ये अनेक चव व सुगंध देणारे घटक वापरले जातात. पेपरमिंट, स्पिअरमिंट व विंटरग्रीन हे सर्वाधिक वापरले जाणारे फ्लेवर आहेत. या व्यतिरिक्त बबलगम, दालचिनी, लवंग, मीठ, पुदिना, बडीशेप, कडुलिंब, आले, लिंबू, संत्री, कापूर, जर्दाळू असे विविध पदार्थांचे चव व सुगंध टूथपेस्टमध्ये वापरले जातात. संरक्षक घटक. टूथपेस्टमध्ये जीवाणू, बुरशी व इतर सूक्ष्मजीवांची वाढ होऊ नये यासाठी त्याच्यामध्ये benzyl alcohol, ethyl alcohol, phenoxyethanol, sodium benzoate, potassium sorbate, parabens किंवा सिल्वर आयन्स असे विविध घटक मिसळले जातात. दातांची वेदना व संवेदनशीलता कमी करणारे घटक. दात संवेदनशील झाल्यावर उष्णता, थंडी किंवा गोड पदार्थ यांच्यामुळे दातांमध्ये वेदना होतात. तेव्हा दातांची वेदना आणि संवेदनशीलता कमी करण्यासाठी टूथपेस्टमध्ये strontium chloride, potassium nitrate, arginine व कॅल्शियम सोडियम फॉस्फोसिलिकेट सारखे विविध घटक वापरले जातात. रंग देणारे घटक. टूथपेस्टमध्ये रंग देणारे अनेक कृत्रिम घटक वापरले जातात, ज्यामुळे पेस्टला आकर्षक स्वरूप मिळते. उदाहरणार्थ टायटेनियम डायऑक्साईड हा घटक टूथपेस्टला पांढरा रंग देतो. तसेच CI 16255, CI 77891, CI 16035 असे विविध रंग देणारे घटक टूथपेस्टमध्ये वापरले जातात. थंडावा देणारे घटक. तोंडामध्ये थंडावा निर्माण होण्यासाठी टूथपेस्टमध्ये मेंथॉल, युकॅलिप्टॉल, कार्बॉक्सिमाइड्स यांसारखे विविध घटक वापरले जातात. या घटकांमुळे तोंडामध्ये थंडावा मिळतो व ताजेतवाने वाटते. pH पातळी नियंत्रित करणारे आणि इतर घटकांना स्थिर ठेवणारे घटक. टूथपेस्टची pH पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आणि पेस्टमधील इतर घटकांना स्थिर व दीर्घकाळ प्रभावी ठेवण्यासाठी टूथपेस्टमध्ये सोडियम हायड्रॉक्साईड अर्थात caustic soda, sodium silicate, sodium bicarbonate यांसारखे विविध घटक वापरले जातात. अशा प्रकारे कृत्रिम केमिकलयुक्त टूथपेस्टमध्ये विविध नैसर्गिक, कृत्रिम आणि नैसर्गिक घटकांवर रासायनिक प्रक्रिया केलेले पदार्थ वापरले जातात. आपण चर्चा केलेले टूथपेस्टमधील विविध घटक योग्य प्रमाणात असतील तर टूथपेस्ट आपल्या आरोग्यास सुरक्षित आहे. मात्र हे टूथपेस्ट गिळण्यास योग्य नसतात. जास्त प्रमाणात टूथपेस्ट गिळल्यास मळमळ, उलटी, पोटदुखी, जुलाब अशा विविध समस्या उद्भवू शकतात. विशेषतः फ्लोराईडयुक्त टूथपेस्ट मोठ्या प्रमाणात गिळणे विषारी ठरू शकते. 6 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलांना पालकांच्या समोर टूथपेस्ट वापरण्यास देणे गरजेचे आहे. फक्त अंतराळवीर व प्राण्यांसाठी बनवले जाणारे टूथपेस्ट गिळण्यास योग्य असतात. अनेक कृत्रिम केमिकलयुक्त टूथपेस्ट भारतीय बाजारामध्ये उपलब्ध आहेत. हर्बल व आयुर्वेदिक टूथपेस्टमध्ये सुद्धा काही कृत्रिम केमिकलचा वापर केलेला असतो. त्यामुळे सहसा कोणतीही टूथपेस्ट 100% हर्बल किंवा आयुर्वेदिक नसते. शाकाहारी टूथपेस्टच्या पॅकेजवर वेगन, व्हेजिटेरियन किंवा ॲनिमल डिराइव्ड इनग्रेडियंट्स फ्री असे लेबल असते. शाकाहारी नसलेल्या टूथपेस्टमधील काही घटक प्राण्यांपासून मिळवलेले असू शकतात, जसे glycerin, calcium phosphate, propolis, royal jelly, gelatin, stearic acid इत्यादी. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.